नाही. मला विकासाचा का बोला. आज भारताचे पंतप्रधान विकास पुरुष म्हणून ओळखले जातात. विकासाकरता आम्ही महायुती त्या ठिकाणी लढतोय आणि विकासाकरता आम्हाला राज्याचं पण भलं करून घ्यायचं आहे. केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी आम्हाला या सगळ्या कामाला लागणार आहे. एकट्या राज्याचा निधी मोठ्या मोठ्या प्रकल्पाला, तुमचे शेतीच्या पाण्याचे प्रकल्प असतील किंवा रेल्वेचे प्रकल्प असतील, विमानतळाचे प्रकल्प असतील किंवा मेट्रोचे प्रकल्प असतील, नॅशनल हायवेचे प्रकल्प असतील, बंदरं विकसित करण्याचे प्रकल्प असतील, मोठे मोठे गुंतवणूक परदेशी आपल्या भागामध्ये येण्याच्या करता त्यांचीच मदत त्या ठिकाणी लागते. जसं टेस्ला म्हणून एक जगविख्यात मोटर कंपनी आहे, त्यांच्या प्रमुखांशी मध्ये नरेंद्र मोदी साहेब बोलले, ते म्हणले कुठेही भारतात या परंतु तुम्ही गुंतवणूक करा, असं त्यांचं विजन आहे. आज ते 24 तासातले 18-18 तास काम करतात. गेल्या 10 वर्षात त्यांनी कधी सुट्टी घेतली नाही, सतत काम काम काम. प्रत्येकाला आपलं आपलं जे काही म्हणणं आहे तो मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. त्यांनी त्यांची खंत बोलून दाखवलेली असली तरी त्यांनी सांगितलंय की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार कसे निवडून येतील, त्याच्यामध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघ हाही उमेदवार त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं त्यांनी सांगताना ते सांगितलेलं आहे, ते एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांशी बोलतील आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यामध्ये त्यांचा जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेऊन योग्य तो मार्ग ते काढतील. पण देत नाही. आम्ही सांगतोय की आम्ही धाराशिवमध्ये त्या ठिकाणी कृष्णा खोऱ्याचं पाणी आणणार. उद्याच्याला लोकसभेचा विधानसभेचा उमेदवार विकास करण्याच्या करता निवडून द्यायचा असतो. त्यामध्ये सगळे आता काही लोक सांगतात, काहींच्या जाहीरनाम्यामध्ये आहे की बाबा आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही असं असं महिलांच्या बाबतीमध्ये करणार. मग त्यांनी पण सांगताना तसं सांगितलं ना, पटा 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 त्यांच्या अकाउंटला पैसे येणार. मग हे प्रलोभन होत नाही का? मी काय सांगितलं की या संदर्भामध्ये आपली विकासाची कामं आम्ही करू, त्या संदर्भात विकासाची कामं करण्याला संधी तुम्ही आम्हाला द्या. ती संधी द्यायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन ग्रामीण भागात कळावं की छोटी सभा होती 100 लोकांची, म्हणजे आम्ही डॉक्टर लोक कचा कचा बटन दाबा, त्याच्यामध्ये काही आचारसंहितेचा भंग नाही.
कुणी कुणाचं घर फोडायला कुणी दूधखुळं नाहीये. ज्या प्रत्येकाला विचारधारा, विचारसरणी. आज आता तुम्ही ABP माझामध्ये आणि उद्याच्याला तुम्हाला न्यूजनी बोलवलं किंवा झीने बोलवलं आणि तुम्ही तिकडे गेला म्हणजे काय तुमचं घर फोडलं? तुम्हाला तिथलं काम योग्य वाटलं म्हणून तुम्ही तिथं गेला. हे प्रश्न नाही आहे की लोकसभेची निवडणूक आहे तर घर फोडलं आणि अमकं झालं, हे चोरलं आणि ते चोरलं, कसली चुकीचे प्रचार करतायत. अरे देशाच्या भवितव्याबद्दल बोला. चंद्रयानावर, मंगळयानावर आपण पोचलोय. आज आजूबाजूचं एकही राष्ट्र आपल्याकडे वाकड्या नजरेने बघत नाही. पाकिस्तानचं मधी पुलवामाच्या निमित्तानं कंबरडं मोडलं, परत पाकिस्तानने काही चूक केलं नाही केलं. अरे देशाचं बोला ना, देशाचं काय होणार आहे, देशाचा तुमचा कार्यक्रम काय, त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आणि घर फोडलं, हे चोरलं, ते झालं आणि त्यांनी निवडणूक आचारसंहितेचा भंग केला. निधी देतो म्हणजे काय निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे काय?
तुम्ही काही बोललं की
बात आहे. आम्ही धाराशिवचा उमेदवार कधी जाहीर केला? कधी जाहीर केला? आता बहुतेक ठिकाणी तसं झालं. तुम्ही त्या बाबतीमध्ये बघा, असे एक्झिट पोल नेहमीच वेगवेगळे निकाल दाखवतात आपल्याला. मध्य प्रदेश, त्याच्यामध्ये राजस्थान आणि तिकडं छत्तीसगड ह्याचे पण निकाल काय आले होते आपल्याला माहिती होते एक्झिट पोलचे, आणि नंतर खरे निकाल काय आले हेही आपण बघितलेलं आहे.
नाना पटोले म्हणतात पवारांचं घर देवेंद्र फडणवीसांनी विकासासाठी काय अजेंडा असणार आहे?
त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारणच नाही. आता कितीतरी राजकीय पक्ष आपल्या स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगतात. आम्हाला का निवडून द्या, तर आम्ही त्या भागाचा विकास करू, राज्याचा विकास करू, देशाचा विकास करण्याच्या करता मोदी साहेबांना साथ देऊ.
सुप्रियाताई असं म्हणतात की मी नात्याचा आणि पदाचा मान राखला होता आणि त्यामुळं मी केंद्रात काम.
काय त्याला मला काही बोलायचं नाही. मी सांगितलं नाही, देशाची निवडणूक आहे, हे कोणी तुमच्या माझ्या घरातले कपडे वॉशिंग मशीन मध्ये घालायची निवडणूक नाही. ठीक आहे.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.